शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, with interview शिक्षक भरतीची निवड यादी आपल्या पवित्र पोर्टलवर लागलेल्या आहेत. आपली निवड झाली व झाली असेल तर कोणत्या संस्थेत झाली हे कसं चेक करायचं हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. सर्वात प्रथम पवित्र पोर्टलवर जी सूचना आलेली आहे त्याच्यात एकूण किती संस्था किती जागांसाठी या ठिकाणी भरल्या हे आपण थोडक्यात बघूया. मुलाखतीसह पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी व नववी ते दहावी, 11वी ते 12वी या शिक्षण सेवकांच्या एकूण 4879 रिक्त पदांच्या पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापन न्याय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. 1096 व्यवस्थापनातील 4879 रिक्त पदांसाठी एकूण 7805 उमेदवारांची त्यांची निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रमासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, एका जागेसाठी 10 उमेदवार त्या संस्थेकडे मुलाखतीसाठी पाठवण्यात आलेले आहे. मग या ठिकाणी आपली निवड झाली किंवा नाही हे कसं बघायचं बघा मित्रांनो. सर्वात प्रथम तुम्ही गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी mahateacherrecruitment.org ही वेबसाईट त्या ठिकाणी सर्च केला. सर्च केल्यानंतर सुरुवातीला येत असतं मित्रांनो या ठिकाणी टीचर रिक्रुटमेंट 2022 या निळ्या लिंकवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे तुम्हाला होम पेज ओपन होईल. त्यानंतर खाली जे निळं दिसतं आहे पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 या लिंकवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. हे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन उपलब्ध होत असते मित्रांनो. आता या लॉग इनमध्ये तुमचा जो टेटचा अनुक्रमांक होता तो अनुक्रमांक तुम्ही प्रिफरन्सेस भरलेले असतील त्या फॉर्मवर देखील आलेला आहे. तो त्या ठिकाणी तो रोल नंबर त्या ठिकाणी टाका. नंतर तुम्ही त्यावेळेस जो पासवर्ड क्रिएट केलेला असेल, जर तुम्ही सायबरवर भरला असेल तर त्याने त्या प्रिफरन्सेसवर तो लिहिलेला असेल तो त्या ठिकाणी पासवर्ड टाका. खाली जो कॅप्चा दिला तो जसा तसा टाका आणि लॉग इन म्हणा मित्रांनो. लॉग इन म्हटल्यानंतर या ठिकाणी तुमच्या जो रजिस्टर मोबाईल असतो त्या रजिस्टरवर 4 अंकी OTP जात असतो मित्रांनो. तो OTP या ठिकाणी टाकायचा, खाली कॅप्चा जसा तसा टाकायचा. त्याच्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय OTP म्हणा मित्रांनो. व्हेरीफाय OTP म्हटल्यानंतर या ठिकाणी तुमचं लॉग इन ओपन होत असतं मित्रांनो. या ठिकाणी तुमचं नाव, तुमचे टेटमधील मार्क सर्व देत असतं मित्रांनो. त्याच्यानंतर सर्वात वरती जे 3 रेषा दिसत आहेत मित्रांनो, हे बघा, या तीन रेषा, या तीन रेषांवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. या तीन रेषांवर क्लिक केल्यानंतर या डाव्या बाजूला अशी विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये 2 नंबरचं जे ऑप्शन मित्रांनो, ॲप्लिकेशन रिकमेंडेशन स्टेटस, या लिंकवर क्लिक करा मित्रांनो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला असं पेज ओपन होईल. मग या ठिकाणी तुम्हाला select interview type, select round या ठिकाणी असं येत असतो मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा, सिलेक्ट करा. सिलेक्टमध्ये तुम्ही with interview निवडा, फेज 1 निवडा. या ठिकाणी ॲप्लिकेशन ID त्याच्या त्याच्या येत असतो. त्याच्यानंतर या ठिकाणी सबमिट म्हणा मित्रांनो. सबमिट म्हटल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा पेज ओपन होईल. या ठिकाणी तुमचं नाव वगैरे दिलेलं असतं. या ठिकाणी व्ह्यू रिकमेंडेशन इन्स्टिट्यूट लिस्ट याच्यावर क्लिक करा मित्रांनो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमची जर निवड झालेली नसेल तर या ठिकाणी you are not recommendation as per merit, म्हणजे तुमची निवड झालेली नाही असं देत असतं मित्रांनो. आणि जर कधी निवड झाली असेल तर खाली तुम्हाला त्या संस्थांची नावं दिलेली असतात मित्रांनो. त्या संस्थेला तुम्ही कॉन्टॅक्ट करून कोणत्या दिवशी तुमची मुलाखत घेतली जाणार आहे हे त्या ठिकाणी तपास करून ठेवा मित्रांनो. अशा पद्धतीने सर्व निवड झालेल्या उमेदवारांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.